एक कोटी छप्पन लाख कुटुंबांचा हा प्रश्न आहे आणि election for commission for election, चंदा दो धंदा लो, हा जो धंदा केंद्रापासून राज्यापर्यंत सुरू आहे त्याच्यामध्ये आनंदाचा मलिदा आनंदाच्या शिधाच्या नावाने कशा पद्धतीने हे सरकार खात आहे, हे सरकार कसं कमिशन फॉर इलेक्शनचं आहे, हे एक नाही अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. आपण पाहिलं असेल म्हणजे कोर्टामध्ये अगदी स्टेटमेंट दिलेलं आहे की गणपतीच्या पहिले, गणपती उत्सवाच्या पहिले हा आनंदाचा शिधा वाटायचा आहे. आजही महाराष्ट्राच्या सत्तर ते ऐंशी टक्के भागामध्ये हा आनंदाचा शिधा वाटल्या गेलेला नाही आणि जो वाटला गेलेला आहे तो इतका निकृष्ट दर्जाचा आहे की जनावरांना टाकलं तरी ते खाणार नाही. आणि यांना असं वाटतं की उत्सवामध्ये जेव्हा गणपती आणि गौरी, महालक्ष्म्यांचा एवढा महत्त्वाचा उत्सव, गणपती एवढा महोत्सव महत्त्वाचा उत्सव जो घराघरामध्ये महाराष्ट्रात केला जातो, त्या लोकांनी एक कोटी छप्पन लाख कुटुंबाची कशी थट्टा मांडली, कसा त्यांच्यासोबत खेळ मांडला, हे केवळ उशिरा केलं हेच नाही, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे. आणि हा भ्रष्टाचार निवडणुकीच्या तोंडावर निवडणूक लढण्यासाठी तर केला नाही, अशा शंका ज्या आहेत त्या आमच्या मनात उपस्थित झालेल्या आहेत. राज्यभरात तीनशे सत्तावन्न तालुक्यात जवळपास नऊशे गोदामामध्ये हा माल पोहोचणार आहे. का पोहोचला नाही शिंदे साहेब, अजित पवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्या स्वतःच्या गृह जिल्ह्यात केंद्रातले मोठे पॉवरफुल नेते, भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, पाच वर्ष पॉवरफुल मुख्यमंत्री राहिलेले, फौजदाराचे हवालदार झालेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुमच्या जिल्ह्यात आजपर्यंत आजची तेरा तारीख आहे, हा माल का पोहोचला नाही? गणेश उत्सवाच्या पहिले गणेश उत्सवासाठी हा आनंदाचा शिधा होता, तर या लाडक्या बहिणींना एक कोटी छप्पन लाख लाडक्या बहिणींना तुम्ही दुखामध्ये का लोटलं आणि तुम्ही त्यांच्याबद्दल काय विचार करता, अशा पद्धतीचा माल देऊन त्याचं उत्तर जे आहे त्यांना द्यायचं आहे. याच्यामध्ये एक किलो चना डाळ, साखर, तेल सोयाबीनचं असं दिलेलं आहे. आता याच्यामध्ये पण गडबड आहे. चना डाळ शंभर रुपये किलोच्या आसपास आहे. इथे भगिनी बसल्या आमच्या, त्यांना मग कल्पना असेल. त्याच्यामध्ये डंकी डाळ आहे, डंकी डंकी म्हणजे छिद्र पडलेली, आपण खात नाही ना, बाजूला काढतो घरामध्ये, है ना, किडे वगैरे त्याला हे तुकडे तुकडे आहे. आणि त्याच्यामध्ये वाटाण्याची डाळ मिसळलेली आहे जी चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे.
चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो. म्हणजे ही किट जी आहे ही तीनशे अठ्ठेचाळीस रुपयांनी घेतलेली आहे. आणि वर्क ऑर्डर आहे माझ्याकडे, मी तुम्हाला सगळं देतो ते. हा वर्क ऑर्डर आहे. या वर्क ऑर्डरमध्ये सांगितलेलं आहे म्हणजे बा एक कोटी छप्पन लाख तीन हजार तीनशे अठ्ठावीस कुटुंब आहे. या वर्क ऑर्डरमध्ये सांगितलेलं आहे की तीनशे अठ्ठेचाळीस रुपयाला आम्ही घेतला, तीनशे अठ्ठेचाळीस रुपये सहा पैसे, फारच प्रामाणिक आहे, सहा पैसे लिहिलेले आहेत. दोनशे चाळीस रुपयापेक्षा कमी पैशात ही किट मिळते मार्केटमध्ये अशा पद्धतीची. सोयाबीनचं तेल दिलेलं आहे. हां, आणि या चना डाळ जी आहे त्या चना डाळमध्ये त्याच्यावर बॅच नाही आहे, बॅच ही चना डाळ आपण फोडू, ही ही चना डाळाचं पॅकेट आहे. हे साखरेचं पॅकेट आहे. बघू द्या महाराष्ट्राला, आपण हे फोडूया इथे आता. साखर टेंडरमध्ये लिहिलेली आहे क्रिस्टल सारखी पाहिजे, चमकणारी साखर, वेगवेगळा दाणा असतो तसा. ही पिवळी साखर आहे आणि याच्यामध्ये पीठ आहे, साखरेचं पीठ असल्यासारखी आहे. हे आहे सोयाबीनचं तेल एक किलो. याची टेक्निकॅलिटी अशी आहे सोयाबीनच्या तेलाची की डेन्सिटी सोयाबीन ऑइलची बघितली जाते. काय मागितली होती की पॉईंट नऊशे सतरा gram per millilitre density, twenty five डिग्रीवर नऊशे सत पॉईंट नऊशे सतरा असले पाहिजे. हे नऊशे ग्रामच आहे. हे बघा इथे नऊशे ग्राम लिहिलं आहे, झूम करून बघा. म्हणजे प्रत्येक पॅकेटवर दहा ग्रामची चोरी आहे ही. थेंबे थेंबे आनंदाचा मलिदा साचे, थेंबे थेंबे आनंदाचा मलिदा साचे, चंदा दो धंदा लो. म्हणजे एक कोटी छप्पन लाख तीन हजार तीनशे अठ्ठावीस किलो, म्हणजे तेवढा दहा ग्रामला तुम्ही मल्टिप्लाय करा, किती कोट्यावधीचा भ्रष्टाचार जो आहे तो स्पष्टपणे केलेला दिसतो आहे. आणि मी आपल्याला याचा डाळीचा व्हिडिओ पण दाखवतो, डाळ पण फोडू आपण, डाळीचा व्हिडिओ पण दाखवतो आणि आपल्याला नंतर तो पाठवतो सुद्धा ही डाळ कशी आहे. एक तर मिक्स आहे, पूर्णतः चना डाळ नाही आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वाटाण्याची डाळ टाकलेली आहे जी चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे. एक कोटी छप्पन लाख आमच्या लाडक्या बहिणींसोबत केलेला धोका. हे बघा, हा सॉफ्ट कॉपी पाठवतो. हे पहा, फॉर्च्यूनचं तेल असतं ना, त्याच्यावर पण लिहिलं आहे नऊशे दहा ग्राम. एक लिटर म्हणजे नऊशे दहा ग्राम डेन्सिटीप्रमाणे धरलं जातं ते. झूम करा, आपल्याला दिसेल. हे फॉर्च्यून लिहिलं आहे, त्याच्या खाली बघा नऊशे दहा ग्राम. आणि हे पॅकेट मी आपल्याला दाखवलं नऊशे ग्रामचं आहे. याचे सगळे पॅरामीटर्स दिलेले आहे की कसं कशा कशा पद्धतीचं द्यायचं आहे. फॉरेन मॅटर किती असलं पाहिजे, म्हणजे दुसऱ्या काही असलं अदर दॅन ओरिजिनल ते दिलेलं आहे. एडिबल ग्रेन्सच्या वेगळं का असते, डॅमेज ग्रेन किती असले पाहिजे, याचं पर्सेंटेज दिलेलं आहे सगळं. आता याच्यामध्ये आमची अशी मागणी आहे की प्रत्येक गोडाऊनमध्ये जाऊन तिथलं सॅम्पल घेतलं पाहिजे डी एस ओनी. शासकीय प्रयोगशाळेतून चेक करणं बंधनकारक आहे, आम्ही म्हणतो म्हणून नाही, हे ऑलरेडी बंधनकारक आहे. ते केलं का डी एस ओनी, प्रशासनाने ते केलं का, शासनाने ते करण्याचे तसे आदेश दिले का, किंवा केलं हे पाहिलं का, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे जिओ टॅगिंग करावं लागतो त्याला, म्हणजे तुम्ही सॅम्पल घेतलं त्या सॅम्पलला जिओ टॅगिंग करावं लागतं, नाही तर काय आहे अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर सॅम्पल बदलू शकते, त्यामुळे त्याला जिओ टॅगिंग करणं आवश्यक आहे. पुरवठादार, आणि याचं कारण असं की पुरवठादार आणि अधिकारी यांचं संगनमत होऊ नये. दुसरं सॅम्पल पाठवून पण तशी शंका आली तर रिपोर्ट घ्यावा घ्यावा लागतो. यासाठी एक तांत्रिक कमिटी असावी लागते, तिला सॅम्पल पाठवावं, चेक करावं, फेल झाले तर कमीत कमी दोन टक्के व जास्तीत जास्त दहा टक्केपर्यंत यासाठी भुर्दंड आहे. आता हा भुर्दंड टेक्निकल जरी असला तरी याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे की कोणी आपल्या बहिणीला फसवतं का हो? इकडं इकडं लाडकी लाडकी म्हणायचं, वहिनीला उभं करायचं, इकडं लाडकी लाडकी म्हणायचं आणि जनावरालाही चालणार नाही अशा पद्धतीचं. काय ती लाडकी बहीण आपल्या मुलांना गोडधोड खाऊ घालणार, काय ती लाडकी. माझ्याकडे बरेच लोक येतात स्लम्समधले वर्गणी मागायला, मी त्यांना म्हटलं ह्या वर्गण्या गोळा करून तुम्ही पुस्तक घेतले पाहिजे, पोरांना शिकवाल तर मोठे व्हाल. ते एका साधारण माणसाने मला जो धडा दिला त्याच्यानंतर मला लक्षात आलं की काय आहे, इतक्या वर्षाची आपली ही उत्सवाची प्रथा काय. तर त्यांनी सांगितलं, साहेब या निमित्तानं आम्ही ताट भरून जेवण जेवतो.
तुम्ही ताटात अळ्या टाकता, ताटामध्ये मिक्स हे टाकता, तेल कमी देता, साखर घाणेरडी देता, तर तुमची काय मानसिकता या सरकारची? आणि कुठून कुठून पैसे खाणार आहे, कुठून कुठून भ्रष्टाचार करणार आहे. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांना नाही सोडलं यांनी, आणि आता गणपती पण नाही. काय बांधिलकी यांची, सामान्यांचं सरकार. यांना काही तोंड आहे का असं म्हणण्याचं? स्मार्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, चारशे तीन western court, building D, E square, Bhandurda Bhamburda, Shivajinagar, Pune. हा शासन निर्णय आहे सातव्या महिन्यातला. महालक्षा महालक्ष्मी आटपल्यानंतर जवळपास उत्सव हा संपलेला असतो, दोन दिवसाचा चालू असतो. हे यांनी केलेलं आहे. हे तेल तर नऊशे ग्राम आहे, मी आपल्याला दाखवलं. पुन्हा तुम्हाला जर याचे घ्यायचं असेल तर तुम्ही पाहू शकता, हे नऊशे ग्राम इथे दिसते, इथे मी ठेवून देतो. हे ही साखर पहा तुम्ही, ही बघा, ही क्रिस्टल साखर आहे का, पिवळी साखर आहे, पीठ आहे याच्यामध्ये बरंच.
साखर परत दाखव.
ही डाळ पहा, हे डंकी डाळ, हे याच्यात मध्ये वाटाण्याची डाळ,
हातात घ्या ना, हातात हातात
ही पण डंकी डाळ, हे पण छिद्र असलेली डाळ,
साखर घ्या फक्त.
हे बघ पिवळी साखर, क्रिस्टल साखरचं लिहिलेलं आहे. त्यामुळे कमिशन फॉर इलेक्शन तर नाही आहे, निवडणुका जवळ आल्या आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर एक कोटी छप्पन लाख तीन हजार तीनशे अठ्ठावीस लाडक्या बहिणींसोबतचा हा धोका या लाडक्या बहिणी कधीही माफ करणार नाही. वराती मागून घोडा लावल्यासारखं सगळा उत्सव संपल्यानंतर हे वाटणार आहेत का? मग कोर्टामध्ये यांनी का असं सांगितलं की आम्ही गणेश उत्सवासाठी आनंदाचा शिधा वाटतो आहे? हा आनंदाचा शिधा नसून हा आनंदाचा मलिदा आहे. जसं इलेक्ट्रल बॉन्ड होता, चंदा दो धंदा लो, त्या पद्धतीचं कमिशन याच्यामध्ये घेतल्याशिवाय होऊ शकत नाही. दोनशे वीस रुपयाची किट आहे ही, ती तीनशे अठ्ठेचाळीस रुपये सहा पैसे यांनी घेतलेली आहे, हे स्पष्टपणे दिसतं आहे.
आम्हाला असं वाटतं की यांनी अशा पद्धतीचे हे जे कॉन्ट्रॅक्टर आहे यांना ब्लॅकलिस्ट करावं. कोण आहे मला काय कोण आहे माहीत नाही. आणि जे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे त्यांच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे, याच्यावर कमिटी बसवली पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, नितीन गडकरी साहेब आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब, तुमच्या जिल्ह्यामध्ये हा फडतूस माल पण अजून वाटलेला नाही आहे. आणि तुम्ही किती कार्यतत्पर आहात आणि लाडक्या बहिणीबद्दल तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये तुमचं किती प्रेम आहे हे स्पष्टपणे दिसत आहे. धन्यवाद.
लोंढे साहेब, माझा प्रश्न आहे, अडीच कोटी रुपये रेशीमबागमध्ये जो लाडक्या बहिणीचा उपक्रम झाला दुसऱ्या टप्प्याचं अनुदान देण्यासाठी अडीच कोटी रेशीमबागवर खर्च करण्यात आले. वीस लाखाचं तर नुसते जेवण देण्यात आलं होतं बसमधून जे येणारे आहे, आणि आता पुन्हा लाखो रुपये खर्च होतात ते गिट्टी वगैरे उचलायला, याकडे कसे बघता तुम्ही?
हे इव्हेंटबाज सरकार आहे. या सरकारला लाडक्या बहिणीला खऱ्या अर्थानं मदत नाही करायची हे निवडणुकीच्या स्तरावर सुरू आहे. यांनी बार्टी, सारथी, महाज्योती यासारख्या याच्यात गरीब विद्यार्थी जे नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्या सगळ्या स्कॉलरशिप थांबवलेल्या आहेत, इतर सगळ्या योजना थांबवलेल्या आहेत. म्हणजे हे फक्त निवडणुकीपुरती दिलेलं गाजर आहे. हे आमच्या लाडक्या बहिणी ओळखतात आणि त्यांचा हा जो अपमान आहे हा सुद्धा जो आहे तो स्पष्टपणे दिसतो आहे. अनेक ठिकाणचे सॅम्पल फार वेगवेगळे आहेत, कुठे कमी भेसळ, कुठे जास्त भेसळ, डंकी डाळ. दहा ग्रॅम आपल्याला वाटेल की दहा ग्रॅम म्हणजे काय आहे बा, आता एक कोटी छप्पन लाख तीन हजार तीनशे अठ्ठावीसला मल्टिप्लाय करून टाका आणि तेवढी त्याची किंमत लावा.
हे एक फूट
छप्पन लाख तीन हजार तीनशे अठ्ठावीस आहे, त्याच्यामध्ये ह्या तीन गोष्टी आहेत.
हां.
तीनशे अठ्ठेचाळीस गुणीला तेवढं करून टाकायचं एका किटला, किंमत येऊन जाते.
कोणाला कोणाला गेला आहे
तीनशे तीनशे अठ्ठेचाळीस गुणीला एक कोटी छप्पन लाख तीन हजार तीनशे अठ्ठावीस केलं तर याची कॉस्ट येऊन जाते.
कोणाला गेला आहे
Smart services private limited.
Pune.
हा आहे ना, मी देतो तुम्हाला सगळं.
Smart
Smart services private limited.
Pune.
आता याच्यात कोण कोण स्मार्ट आहे बघा तुम्ही, मला नाही माहिती. माझ्यासाठी कोण कॉन्ट्रॅक्टर हे महत्त्वाचं नाही, कोण मंत्री हे महत्त्वाचं, त्यांनी भ्रष्टाचार केला आहे तर सिद्धच होत आहे.
या किटमध्ये
पण माझ्यासाठी महत्त्वाचं आहे की तुम्ही लाडक्या बहिणींसोबत धोका किती काळ करणार आहे.
या किटमध्ये या तीनच गोष्टी आहे ना, चणा डाळ, साखर आणि तेल.
हो, रवा पण आहे बहुतेक.
तुम्ही शुअर आहे का या तीनच गोष्टी आहेत म्हणून त्या तीनशे अठ्ठावीस रुपये?
एक किलो परिमाणात साखर, चना डाळ, रवा व एक लिटर सोयाबीन तेल. रवा आहे अजून.
साखर
साखर, चना डाळ, रवा व एक लिटर सोयाबीन तेल.
म्हणजे एक रवा यात ॲड असेल.
रवा एक आहे. रव्याचे सॅम्पल नाही आले माझ्याकडे, तर काय वाटलेच नाही ना. हे आता मोठ्या कष्टाने, महत् कष्टाने मिळवलं. मला परवाच करायची होती प्रेस कॉन्फरन्स,
पण याचा रिझन तुम्ही शोधलं का, का नाही वाटते त्यांनी डिले का झाला आहे?
मला झाला नाही गोडाऊनमध्ये. मी विचारलं डी एस ओला, वेगळ्या ठिकाणी विचारलं मी, का वाटलं नाही बा, ते सांगितले मला झाला नाही गोडाऊनमध्ये, तर आम्ही कुठून वाटणार आहे. मग कोर्टात काय यांनी असं म्हटलं?
की आम्हाला लवकर लवकर गणेशोत्सवाच्या पहिले वाटायचं आहे? गणेशोत्सवासाठी आहे ना हे.
अतुलजी, टोटल दोनशे चोवीस रुपये काही याचं कॉस्ट आहे आणि तीनशे अठ्ठेचाळीस रुपये दर वाहण्याचा.
आता हे आम्हाला आमचा अंदाज आहे हा की बा ही जी एवढ्या लो ग्रेडचं सगळं केलेलं आहे, मिक्स वगैरे केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये याची कॉस्ट जी आहे ती दोनशे वीस ते दोनशे पन्नास रुपयाच्या दरम्यान असायला पाहिजे. ती तीनशे अठ्ठेचाळीस पॉईंट सहा पैसे हे म्हटलेलं आहे. आणि याच्यामध्ये फॉर्च्यूनचं मी तुम्हाला दाखवलं की फॉर्च्यूनचं आहे. फॉर्च्यूनचा जो ब्रँड आहे speciality vegetarian, recommended use for product skin care, item volume one litre, item weight नऊशे दहा ग्रॅम्स. आता ही डाळ आहे, याच्यावर बॅचच नाही आहे, बॅच असली पाहिजे तर कोणतीच कंपनी क्लेम करणार नाही, बॅच असली पाहिजे. महाराष्ट्र शासन लिहिलेलं आहे. हे आहे, ते सगळं ठेवलं आहे मी, तुम्ही याचं शूटिंग करू शकता.
हे जे कंत्राटदार पुरवठादार आहे हे कोणाच्या जवळचे आणि आपण जसं सांगता आनंदाचा शिधा नाही मलिदा आहे, तर हा या मलिद्याचे भागीदार कोण?
वाटणारे आणि देणारे. मी कंपनीचं नाव सांगितलेलं आहे, मी त्याच्या खोलात नाही गेलो जास्त, कारण ते स्पष्ट उघडच दिसतं आहे. महत्त्वाचा प्रश्न हा आहे की एक कोटी छप्पन लाख तीन हजार तीनशे अठ्ठावीस लाडक्या बहिणींसोबत धोका, म्हणजे ही माणसं नाही आहेत का? अशा पद्धतीचं खायला द्यायचं प्रत्येक गोष्टीत, ही चिंदी चोरी नाही वाटत का तुम्हाला? दहा ग्राम तेल कमी करणे म्हणजे अशा पद्धतीचं सरकार. खुशी की सौगात जिसको हिंदी में कह सकते हैं हम, ये गणेश उत्सव के पहले देने की बात सरकार ने की थी, जिसमें एक किलो तेल सोयाबीन का फॉर्चून का, एक रवा, बाद में चना दाल और तेल, रवा और शक्कर, शक्कर क्रिस्टल वाली शक्कर उसमें लिखा था एक किलो, लेकिन ये आपने देखा पीली शक्कर है और एकदम बारीक शक्कर है. क्रिस्टल का दाना जो होता है एकदम क्लियर होता है, बड़ा होता है, वो नहीं है. तो ये ऐसी किट जो है जिसमें ये चना दाल सौ रुपये किलो है, इसमें डंकी दाल भी है, गड्ढे गड्ढे गिरी हुई जिसे डंकी दाल कहते हैं, और उसमें कहीं कहीं वटाना जो है मट, मटर, वो दाल भी मिक्स की गई जो चालीस से पैंतालीस रुपये किलो होती है. ये भ्रष्टाचार हुआ है. इसमें जो किट है ये दो सौ बीस से दो सौ पचास रुपये के आसपास सीमित होनी चाहिए, ये तीन सौ अड़तालीस रुपये छः पैसे में ली गई है. एक करोड़ छप्पन लाख तीन हज़ार तीन सौ अट्ठाईस लाडली बहनाओं को इन्होंने इस तरह का धोखा दिया है. और धोखा तो ये है कि ये सैंपल हमारे हाथ में लगे, ये पूरा वर्क ऑर्डर सारा हमारे हाथ में है, तो हमने आपके सामने लाया. तेल में भी एक लीटर सोयाबीन का फॉर्चून का तेल होता है, जिसको डेंसिटी से गिना जाए तो नौ सौ दस ग्राम होता है. सोयाबीन के तेल में भी दस ग्राम प्रति किलो का जो है वो कम दिया गया है, यानी एक करोड़ छप्पन लाख तीन हज़ार तीन सौ अट्ठाईस मल्टीप्लाइड बाय टेन ग्राम्स, बहुत बड़ा आंकड़ा हो जाता है. तो इस तरह का फ्रॉड कर लाडली बहना के साथ धोखे पे धोखा जो है ये सरकार कर रही है, और ये हमने जनता के समक्ष जो है आपके माध्यम से सामने सामने रखा है. ये कितना बड़ा भ्रष्टाचार है.
इससे लेटर दिया गया था, ये किसको फायदा पहुंचाने की कोशिश किया, क्या राजनीतिक कोई आदमी है?
फायदा तो क्या है, सरकार में जिसने दिया है उसको कमीशन फॉर इलेक्शन मिला होगा ना. ये इलेक्शन की तैयारियां है. इस तरह से पैसे अपने विधायकों को चुनाव लड़ने के लिए देने के लिए चाहिए ना. ये star smart services private limited है ये कंपनी, इसको ये टेंडर दिया गया है. और इसने गणेश उत्सव तो अभी ख़त्म होते आया है. हमारे महाराष्ट्र में गण गणपति और गौरी पश्चिम महाराष्ट्र और मराठवाड़ा में कहते हैं, हमारे विदर्भ में उसे महालक्ष्मी कहते हैं. तो ये ये बड़ा उत्सव होता है, ये बड़ा त्यौहार होता है. तो लाडली बहनों ने अपेक्षा की होगी कि बहुत अच्छे तरीके से हम इसको मनाएंगे, हमें आनंदा का शिधा मिलने वाला है, मतलब आनंदाचा मलिदा है. तो
क्या लगता है कितने करोड़ का ये पूरा भ्रष्टाचार है और सरकार को कितना फायदा हुआ होगा इससे?
सिंपल है एकदम, आप एक करोड़ छप्पन लाख तीन हज़ार तीन सौ अट्ठाईस से दस ग्राम जोड़ दो, उसकी कीमत निकाल लो, दो सौ बीस से मल्टीप्लाई कर लो और तीन सौ अड़तालीस से मल्टीप्लाई करो, उसका बीच में का जो गैप है करोड़ों रुपए का गैप है, वो करोड़ों रुपए का गैप है. ये सीधा सीधा जो है ये कमीशन फॉर इलेक्शन दिखता है.
क्या लगता है किस किसको फायदा हुआ होगा इससे?
अतुल जी, कहीं ना कहीं ये क्वालिटी इसकी खराब है ऐसा लग रहा है, तो किस तरीके से जनता के सेहत के साथ खिलवाड़ भी हुआ है सरकार का?
सेहत के साथ खिलवाड़ है. और आप क्या जनता को आप जानवर समझते हो? आपने जो प्रॉमिस किया है, जो माल सप्लाई हो रहा है, उसको देखा आपने? माल गणेश उत्सव शुरू होने से पहले हाथ में आना चाहिए था. कुछ लोग पहले दिन ही खाना निपट लेते क्योंकि हर किसी घर में महाप्रसाद होता है. आज देखो कितनी तारीख है आज, आज तेरह तारीख है, सत्रह को गणेश विसर्जन है. आज तक लाडली बहनों को ये मिला नहीं है.
महाराष्ट्र में एक मुख्यमंत्री है, दो उप मुख्यमंत्री है, क्या लगता है किसको सीधा फायदा पहुंचा है इससे और कौन इसमें शामिल है?
मिल बांट के है ना, मिल बांट के अली बाबा. अब लूट जो आई है, अब तीनों सरदार बैठेंगे और फिर मिल बांट के होगा, ऐसा लगता है हमें, क्योंकि किसी ने आक्षेप तो नहीं लिया इसके ऊपर. कोई किसी और ने आक्षेप लेना चाहिए था ना, हमारे देवेंद्र जी ने आक्षेप नहीं लेना चाहिए था, ऐसा नहीं लगता आपको?